नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli यामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अवंतिका आणि सौमित्र मुद्दामून मोठ्यांदा बोलतात की सारंगला सगळं ऐकू जावं. तेव्हा ते बोलू लागतात की सारंगला थोडी डोकं आहे, तो प्रत्येक गोष्टी ऐश्वर्याला विचारून करतो आणि त्यामुळे तो काही येणार नाही बघ. आणि इतक्यात आता सारंग हे सगळं ऐकतो आणि सौमित्र पुढे म्हणतो, जर त्याला यायचंच असेल ना तर तो यावेळेला संध्याकाळी एकटाच येईल. आणि असं म्हटल्यावर आता सारंगही कळून चुकतं आणि तो बरोबर आता सौमित्राच्या म्हणण्यानुसार एकटाच निघतो. दुसरीकडे आता सुमित्रा तयार होऊन बाहेर पडतच असते, तेवढ्यात तिला ऐश्वर्या अडवते आणि म्हणते, काय झालं आई, तुम्ही कुठे बाहेर चाललाय का? म्हणजे एवढं नटून थटून चाललं आहे आणि गळ्यातला हार कधी दिसला नाही तर तेवढीच कुठेतरी चालले आहे आणि माझ्यापासून लपवत आहे. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश दिलेल्या पत्त्यावर पोहोचलेला असतो आणि तिथे सगळेजण त्याला सरप्राईज देतात. त्यानंतर मात्र ओवी म्हणते, बाबा अजून पण कोणीतरी आला आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश मागे वळून बघतो तर रणदिवे कुटुंब सगळं इथे आलेलं असतं. त्यामुळे आता त्यांना बघून मात्र ऋषिकेशला राग येतो आणि तो आता जानकीला म्हणतो, जानकी हा काय प्रकार आहे? तेव्हा जानकी म्हणते, ही आपली माणसं आहे आणि तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आले आहे इथे. तेव्हा मात्र ऋषिकेशला अजिबात आवडत नाही. दुसरीकडे मात्र आता इथे पुन्हा ऐश्वर्या येऊन पोहोचते आणि त्यानंतर आता ती ऋषिकेशचं नाव सांगून ऑफिसमध्ये तोडफोड करते आणि इथे सांगू लागते की हे सगळं ऋषिकेशनेच केलं आहे, सारंग पुन्हा कधी मोठा होऊ नये म्हणून ऋषिकेशने आपलं ऑफिस तोडफोड केलं आहे. आणि त्यामुळे आता सारंग चिडतो आणि ऋषिकेशची पूर्ण बर्थडे पार्टी खराब करतो. तिथे हातामध्ये एक मेणबत्ती उचलतो आणि जोरातच पडद्यावर फेकतो, त्यामुळे तिथे आगही लागते आणि आता सगळी बर्थडे पार्टी खराब करून रणदिवे फॅमिली तिथून ऐश्वर्यामुळे निघून जातात. आणि आता ऐश्वर्या मात्र जानकीला सुनावते, तेव्हा जानकी म्हणते,